श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे शिवपुर अध्यात्मिक शिवपुराण या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, रुद्रादिरुद्र महारुद्र कैलासनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आपला भोले बाबा हा भक भक्ताचा भुकेलेला आहे. आपण त्या देवावर मनापासून श्रद्धेने विश्वास ठेवला तर तो आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. तर आपल्याला आज तुम्हाला मी आज pandhit मिश्राजी महाराज यांनी शिवपुराण कथेत शुक्रवारचा उपाय म्हणजे माता जगज्जननी ही कोण आहे तर पार्वती माताच आहे. तर ह्यांचा आज खूप छान असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशीच करायचा आहे. शुक्रवारचा दिवस माता जगदंबेचा मानला जातो. कोणत्याही महिन्यात शुक्रवारच्या दिवशी देवादिदेव महादेवाच्या आपल्या मंदिरात जाऊन शिंग शिवलिंगावरती एक तांब्या जल अर्पण करायचे आहे. ते जल अर्पण केलेलं आपल्याला तेच परत नंतर तांब्यात घ्यायचे आहे आणि ते शुक्रवारच्या दिवशीच पिंपळाच्या झाडाखाली म्हणजेच पिंपळाच्या बुडात कुंदकेश्र्वर महादेव या नामाचा जाप करत करत आपल्याला अर्पण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, हा जो मी आत्ता उपाय सांगितला तो कशासाठी करायचा आहे तर आपल्या घरात ग्रहकलेश किंवा वास्तुदोष असेल, शनिदोष असेल किंवा नऊ ग्रह आपल्याला बेकार चालले असतील तर हा उपाय मनापासून आपल्याला करायचा आहे, तोही श्रद्धेने करायचा आहे. जेवढा आपण देवावर विश्वास ठेवतो तेवढाच देव आपल्याला लवकर पावतो. असं नाही की हा एक तांब्या घेतला, महादेवाच्या मंदिरात ओतला आणि आपण माघारी आलो आणि दोन दिवसांनी म्हटलं की माझ मी एवढं केलं देवाला तरीही मला देव पावला नाही किंवा आमच्या घरात जे चालू आहे ते चालू आहे. तर आपल्याला असं न करता श्रद्धेने मनापासून विश्वासाने त्या देवावर विश्वास ठेवून आपल्याला हे एकच तांब्या जल अर्पण करायचे आहे. तो एका तांब्यानं भरलेल्या जलावर प्रसन्न होतो. असं नाही की त्याला महाप्रसादच दिला पाहिजे. एक लोटा जल फक्त त्याला अर्पण करायचा आहे. हा भोळा सांब सदाशिव भोळा आहे म्हणून तो आपल्या भोळ्या भक्ताची नक्की इच्छा पूर्ण करतो. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या शरीराला म्हणजेच आपण ज्यावेळेस थकलेलो असतो किंवा आपलं शरीर काही साथ देत नाही, एक आजार झाल्यानंतर दुसरा आजार उद्भवतो किंवा दुसरा आजार झाल्यानंतर तिसरा आजार उद्भवतो, हे दुःख ते दुःख हे सारखं चालू असतं, तेव्हा आपल्याला महादेवाच्या मंदिरातच कुंदकेश्र्वर महादेव या नामाचा अखंड जाप करत करत एक लोटा जल अर्पण करायचे आहे.
दुसरा म्हणजे आपल्या रागावर खूप आपला राग येत असेल किंवा आपला क्रोध निर्माण होत असेल तर छोट्या छोट्या गोष्टीवर राग येत असेल तर हाही खूप छान उपाय आहे. कुंदकेश्वर महाराजांचं नाम अखंड जाप ठेवला तर राग कमी होतो. जर घरात आपल्या असे वाटत आहे की आपण तनतन करतो, वादविवाद होतो छोट्या छोट्या गोष्टीवर, तर कुंदकेश्वर महादेव या नामाचा जाप अखंड आपल्या मुखात ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, हाही खूप छान आणि महत्त्वाचा मी तुम्हाला आता उपाय सांगत आहे की आपल्याला काय करायचे आहे, का होतं आपल्या घरात असं. जर घरात आपल्या असे वाटत आहे की आपले घर आता तुटत आहे, आपल्या घरात वादविवाद खूप चालले आहेत, मुलांचे आईवडिलांचे काहीच पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, घरात सारखे भांडण होतात, भावाभावांचे पटत नाही, तर या ठिकाणी सुद्धा कुंदकेश्वर महादेव या नामाचा जाप करत आपल्याला हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. तर तो कसा करायचा, तर शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जे आपलं पान गळून पडलेलं असतं ते पान घ्यायचं आहे. आपल्याला झाडाचं पान न तोडता जे पान गळून पडलेलं असतं ते पान घ्यायचं आहे आणि तिथेच एक शाळीग्राम म्हणजे एखादा जर तिथेच एखादा खडा असेल तर त्याला शाळीग्राम म्हणतात, त्या शाळीग्रामला पिंपळाच्या बुडात ठेवायचा आहे आहे आणि एक तांब्या जल अर्पण करून आपल्याला हे पिंपळाचे पान आहे ते पिंपळाच्या पानाचा पुढचा शेंडा असतो तो पिंपळाच्या झाडाकडे करायचा आहे आणि देठ जो असतो तो आपल्याकडे करायचा आहे. तुम्हाला समजतंय का मी काय म्हणते ते? ज्यावेळेस आपण पिंपळाचं पान घेतो त्यावेळेस पिंपळाचा जो पुढचा टोकदार असतो शेंडा तर तो पिंपळाच्या झाडाकडे करायचा आहे आणि देठ जो आहे तो आपल्याकडे करायचा आहे. हा खूप महत्त्वाचा उपाय आणि प्रभावशाली उपाय आहे. हा तुम्हाला श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. त्याच्यावरती हे पान अर्पण करून चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि लाल चंदन अर्पण करून एकच लोटा जल अर्पण करायचं आहे. पण ते जल अर्पण करत असताना आपल्या आपल्या घराचे नाव, गोत्र स्मरण करून कुंदकेश्वर महादेव या नामाचा अखंड तोंडात जाप ठेवायचा आहे आणि मग हळूहळू पाणी अर्पण करायचे आहे. तर त्या घरात जो वादविवाद, ग्रहक्लेश, भांडण, वादविवाद आहे तो पूर्ण तीन महिन्याच्या आत संपतो, म्हणजेच पूर्ण नष्ट होतो. असं म्हणतात की लगी कुठलीही गोष्ट लगी होत नाही, पण हळूहळू नक्की होते. हे विश्वासाने आणि श्रद्धेने करायचे आहे. मग बघा तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होतील. देवाची साधना ही मनापासून केली तर तो भोळा भंडारी, भोळा सांब सदाशिव सदाशिव कैलासनाथ भक्ताच्या भुकेलेला आहे. त्याची साधीसुधी श्रद्धेने आणि विश्वासाने सेवा करायची आहे. मग बघा तो आपल्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायचे आहे. धन्यवाद.